मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं गावनिहाय सर्वेक्षण सुरू झालं आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेनुसार जिल्ह्यात मंगळवारपासून मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या घरनिहाय सर्वेक्षणाला सुरुवात झाली असून या मोहिमेत जिल्ह्यातील 9.5 लाख कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हे काम 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करून अहवाल आयोगाला देण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
ट्रेन झालेले होते आणि पर्यवेक्षण पण ट्रेन झालेले होते. आज 23 जानेवारीपासून आमचं सर्वेक्षण ऑन the field actual सुरू आहे. आज सर्वेक्षण आहे त्याचे एक ॲप आहे MBSCC app, ते प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ते सगळे जे आमचे प्रगणक आहे जे ॲक्च्युली सर्वेक्षण करणार त्यांनी सगळे लोकांनी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे आणि ते फील्डवर फिरून आता ते सर्वेक्षण करत आहे. एकूण जे सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षणबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. <clears throat> आमच्याकडे महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका आणि सगळे नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामीण एरिया गाव पकडून आमच्याकडे जे एकूण पॉप्युलेशन आहे तो आहे 43,17,656, 43,17,656. आता नंबर 1 यामध्ये प्रत्येक घरी जाऊन जवळपास जे हाऊसहोल्ड आहे ते जवळपास 9 लाख 9.5 लाख हाऊसहोल्ड आहे, प्रत्येक घरी जाऊन हे सर्वेक्षण करायचे. ते सर्वेक्षणच्या डिझाईन असं आहे जे मोबाईल ॲपवर सर्वेक्षण करायचे, पूर्णपणे ऑनलाईन सर्वेक्षण आहे, ऑफलाईन सर्वेक्षण नाही आहे.
जिल्ह्यात लोकसंख्या 43,17,000 इतकी आहे. या सर्वेक्षणासाठी प्रशासनाच्या वतीनं 6473 प्रगणक तर 458 प्रशिक्षक आणि पर्यवेक्षक यांची नियुक्ती केली आहे. या सर्वेक्षणात प्रत्येक कुटुंबाची सामाजिक आर्थिक माहिती संकलित करण्यात येणार आहे. या निमित्तानं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आवश्यक डाटा संकलित करण्याचा प्रयत्न राज्य शासन आणि प्रशासनाकडून करण्यात येत आहे.